नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं मी परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता शूटिंग तर करते नॉर्मली, बट एक गोष्ट शेअर करायची होती की खूप दिवस म्हणजे दोन तीन दिवस झाल्यात, म्हणजे असं नॉर्मली बरंच वाटत नाही आहे. म्हणजे आता माझा थर्टी फाईव्ह वीक चालू आहे, तर म्हणजे पोट असं थोडं <laughs> जास्तच वाढल्याचं वाटतंय. माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे, तर म्हणून मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर आणि चालताना पण असं खाली दुखतं ओटीपोटाच्या साईडला, तर हे नॉर्मल आहे का तुम्ही मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, कारण फर्स्ट टाईम आहे तर थोडी भीती वाटते की असं का दुखतं म्हणून. तर मला तरी असं वाटतं की जर पोट वाढतंय त्याच्यामुळे ताण येऊन ते थोडं नॉर्मल दुखत असेल, कारण झोप बसल्यावर काही वाटत नाही, पण चाललं किंवा असं झोपल्यावर आपण एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर व वळतो तेव्हा थोडंसं दुखतं. मला नक्की सांगा. तेच थोडी भीती वाटते, कारण आता जवळ दिवस जसे जसे जवळ येत आहेत तशी जास्त भीती वाटते. आणि त्याच्यामुळे काय होतं ना की जेवलं का गोळ्या खाल्ल्या का खूप झोप येते, असं वाटतं खूप आराम करावा, आणि मेहनत घेतली का असं त्रास लागतो, दम लागतोय. तर माहीत नाही हे सगळ्यांसोबत होतं की नाही ते, पण मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते म्हटलं हे पण सांगावं, कारण तुम्ही बघू शकता चेहरा, झोपेतून उठली आहे मी आणि असंच होतं आहे. आता दोन दिवस झाले तरी सेम होत आहे. आता थर्टी फाईव्ह वीक चालू आहे, बघू शकता तुम्ही baby bump thirty five week चालू आहे. आता बघू कधी तो दिवस येईल. तर मी तेव्हा पण शूट करेलच, पण तेव्हा माझी सिच्युएशन काय असेल सांगू नाही शकत, पण बघू. तर थोडी भीती वाटते. आणि हां, दुखत होतं म्हणून मी जास्त काही शूट नाही केलं आहे, पण हां, जे मी प्रॉडक्ट्सचे रिव्ह्यू देत होती त्यातले दोन तीन जे प्रॉडक्ट्स आहेत ते मी ते आता कंटिन्यू करेल, तर नक्की सांगा. आणि सॉरी, म्हणजे मी प्रॉपर व्लॉग्स नाही बनवत आहे, तर मी ट्राय करेल की माझ्या साईडने मी पर म्हणजे प्रॉपर व्लॉग्स बनवू. तर तोपर्यंत तुम्ही आज हे बघा.
आता नेक्स्ट प्रॉडक्ट दाखवते मी तुम्हाला. तर याच्यामध्ये आहे हे, तर धूप धूप करायचं असतं ना, धूप याच्यामध्ये आपण लावू शकतो. आणि कलर बघा, एवढा सुंदर कलर आहे ना याचा. हे याची मागची दांडी आहे, इथे फिट करायची.
अशी फिट केली आहे आणि हे इथे असं हे बघा किती कलर बघा किती सुंदर आहे, दिसत असेल तुम्हाला, गोल्डन कलर आहे. नॉर्मली कसे ओपन असतात ना, आणि याच्यामध्ये इथे अशी जाळी टाईप आहे फुलांची आणि हे ओपन केल्यावर हे तर मग इथे आपण मध्ये धूप ठेवू शकतो आणि नंतर हे क्लोज करून याच्यामधून धूर येईल. तर मी हे तुम्हाला आता लाईव्ह करून दाखवते आता कसं वाटतं. पण कलर बघा किती सुंदर आहे. म्हणजे आपण जे नॉर्मली यूज करतो त्याचे मोस्टली ब्लॅक किंवा स्टीलचे असतात, पण हा कलर बघा किती सुंदर दिसतो, दिसत असेल तुम्हाला. म्हणजे असं थोडंसं एस्थेटिक टाईपमध्ये हे देतं, फील देत आहे. ओके,
तर इथे मी जो धूपवाला आहे स्टँड त्याच्यामध्ये धूप ॲड केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ॲड केल्यानंतर किती धूर म्हणजे छान वाटतं त्याच्यामधून, जी जाळी आहे त्याच्यामधून तो बाहेर येतोय आणि दिसायला खूप एस्थेटिक टाईप वाटतंय आणि खूप सुंदर वाटतंय. तर आजकाल मी तर ह्याच याच्यामध्ये अशी धूप ठेवून पूर्ण घरामध्ये दाखवते, कारण खूप सुंदर वाटतं, म्हणजे हात वगैरे भाजायचंही टेन्शन नाही आहे, काही नाही आणि छान वाटतं आणि सुंदर आणि प्रसन्न वाटतं याच्यामुळे. तर तुम्हीही हे प्रॉडक्ट घेऊ शकता. मला डी मेसेज करा कमेंट्समध्ये, मी तुम्हाला लिंक शेअर करेल आणि खूप छान वाटतं. तिथे मी पूर्ण घरामध्ये दाखवते धूप. हे प्रॉडक्ट कसं वाटलं ते सांगा.
नेक्स्ट प्रॉडक्ट आहे हे. हे काय मी सांगते, तर याच्यामध्ये आहे डोरमॅट. तुम्ही कलर बघा, कलर एवढा सुंदर आला आहे ना आणि एकदम मऊ आहे. आणि इथे मागे हे असल्यामुळे ते थोडंसं स्टिक राहील, म्हणजे घसरणार नाही आहे आणि खूप मऊ आहे, सुंदर आहे. कलर बघा सुंदर आला. मी अजून एक कलर याच्यामध्ये मागवणार आहे. खूप सुंदर वाटतं ना. तर हे डोअरमॅट पण तुम्ही घेऊ शकता. तर हे सगळं मी मीशोवरून मागवलं एकदम स्वस्तामध्ये. तर तुम्हाला याची पण मी लिंक शेअर करेन. आणि नंतर आलं हे प्रॉडक्ट. तर मी हे प्रॉडक्ट दाखवते. अरे यार, तर मी हे जे प्रॉडक्ट आहे ते कर्टन्स आहेत, विंडो कर्टन्स. तर मी हे आधी पण मागवले, तुम्ही लावले, तुम्ही बघितले असतील माझ्या व्हिडिओजमध्ये. खूप सुंदर क्वालिटी येते. म्हणजे आधी लावलेले आहेत म्हणून मी परत मागवलं, कारण एक कमी पडला होता. तर सुंदर असे कर्टन्स आहेत आणि सॅटिनचा कपडा आहे, पण खूप सुंदर दिसतात. तर मग आमचे इथे पाच फूटचं आहे, त्याच्यामधले हे मागवलं मी. तुम्ही बघितलेच असेल माझ्या व्हिडिओजमध्ये. तर मी तीन मागवले होते, तर एक मागे जो विंडो आहे त्याच्यासाठी कमी पडतो म्हणून मी हा एक मागवला. तर कसं वाटतंय सांगा. पाच फूट आहे बघा, आणि कलर तर एक नंबर वाटतोय. कपडा तो खूप सुंदर आहे, म्हणजे एकदम मऊ बोलतो ना तो. आणि याच्यावरती डाग जरी लागले ना तरी लवकर निघतील, कारण सॅटिनचा कपडा डाग जास्त धरून ठेवणार नाही. तर सुंदर कलर आहे ना. मला ॲक्च्युली त्याच्यावरचे जे हे आहेत ना बटरफ्लायज, तेच खूप आवडले. जे बटरफ्लाय आहेत ते खूप सुंदर वाटतात. तो खूप सुंदर आला हा कर्टन.
जे मी घेतलेले पडदे होते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, जो पडदा मी मागवला आहे तो किती सुंदर दिसतोय इथे. असे मागवले होते, खूप छान दिसतात, क्वालिटी पण खूप छान आहे आणि सुंदर दिसतात.
अजून पण आले आहेत, पण ते मे बी आम्ही रिटर्न करू, तर मी तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल की कोणते कर्टन्स मागवले. ठीक आहे. तर तुम्हाला हे जे मी प्रोडक्ट्स दाखवले ते कसे वाटले मला नक्की सांगा, कारण मी फर्स्ट टाईम कोणत्या प्रोडक्टचा रिव्ह्यू देते. तर काही इम्प्रूव्हमेंटसाठी पॉईंट्स असतील तर ते पण सांगा, म्हणजे मी त्याचे माझ्या याच्यामध्ये इम्प्रूव्ह करेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.